16 सप्टेंबरपासून सातत्यानं अतिवृष्टी आपल्या भागामध्ये होत आहे आणि त्यातच 26-27 तारखेला नाशिकमध्ये खूप जास्त पाऊस पडल्यामुळं नाशिकच्या जायकवाडी धरणामधून पाणी पैठण नाही, नाशिकवरून जायकवाडी धरणात पाणी आलं आणि जायकवाडी धरणातून फार मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला होता आणि त्यामुळं आपल्या भागामध्ये बऱ्याच गाव, नदीकाठची जी गावं आहेत त्या नदीकाठच्या गावांमध्ये खूप हाहाकार उडाला होता आणि खूप नुकसान झालं होतं. शेतीचं खूप नुकसान झालं, गुरंढोरं वाहून गेले, शेती वाहून गेली आणि त्याचप्रमाणे घरदारसुद्धा वाहून गेली आणि त्यामुळं या सर्व लोकांना दिलासा देण्याची अत्यंत आवश्यकता होती. परंतु आपल्या शासनानं तातडीनं कारवाई करून जे लोक विस्थापित झाले किंवा ज्या घरांमध्ये पाणी गेलं त्या लोकांना तातडीनं मदत द्यायला सुरुवात केलेली आहे. आजच आपण प्रातिनिधिक स्वरूपात गोंदी गावातल्या दोन लोकांना त्यांच्या गायी वाहून गेल्या होत्या, एकाची वीज पडून वारली होती, त्यांना आपण 37,500 डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये आज आपण जमा केलेले आहेत. हे प्रातिनिधिक स्वरूपात आपण केलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांचं घरामध्ये पाणी शिरलं आणि नुकसान झालं त्या सगळ्यांना 10,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान आपण पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपण देणार आहोत. त्याचे पंचनामे चालू आहेत. माझी गावातील सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना अशी विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करा आणि ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्या सगळ्या लोकांचे पंचनामे आपण करून ताबडतोब तहसीलमध्ये दाखल करा. त्याचप्रमाणे ज्या शेतीचं नुकसान झाले त्याचे पण पंचनामे आपण बऱ्याच बऱ्याच ठिकाणी सुरू केले आहेत. हे पण पुढच्या 3-4 दिवसामध्ये सर्व पंचनामे करून घेण्याच्या सूचना आपण प्रशासनाला दिलेल्या आहेत. या पंचनाम्याचं काम सुरू झालेलं आहे आणि दिवाळीच्या अगोदर आपण या सर्वांना शासकीय मदत आपण जाहीर करणार आहोत. त्यामुळं माझी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी प्रशासनाला सहकार्य करा, सगळे पंचनामे करून घ्या. ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्या त्या सगळ्या लोकांचे पंचनामे आपण करून घ्या. पुढं आपल्याला अजून एक काळजी यावेळी घ्यावं लागणार आहे की गावात पाणी गेल्यामुळं आता रोगराई वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रशासनाला आपण अशा पण सूचना दिलेल्या आहे की रोगराई वाढू नये म्हणून ते काय फवारणी असतं, क्लोरिनेशन असतं, या सगळ्या गोष्टी आपण किंवा मग आरोग्य शिबिर, मेडिकल कॅम्प्स या सगळ्या गोष्टी पण पुढच्या काही काळामध्ये आपण करणार आहोत. मागच्या 27 तारखेपासून मी बघतो, ज्यावेळेला जायकवाडी धरणातून पाणी सोडलं त्यावेळेला आपल्या भागातल्या तहसीलदार असतील, BDO असतील, कृषी अधिकारी असतील, त्याचप्रमाणे कलेक्टर स्वतः यांनी अतिशय जास्त मेहनत घेतली, खूप त्यांनी कष्ट घेतले, रात्र ते झोपले नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्या लोकांना चांगल्या प्रकारे दिलासा देण्याचं त्यांनी काम केलं आणि सुदैवानं आपल्या भागामध्ये कुठलीही कॅज्युअलिटी झाली नाही, कोणाचाही मृत्यू झाला नाही. घरात पाणी शिरलं त्यालाही आपण पुढच्या काळामध्ये मदत करणार आहोत. धन्यवाद.